herpes zoster, ज्याला नागिन असं म्हटलं जाते, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नागिनविषयी माहिती. नमस्कार, मी डॉक्टर गणेश शामराव कोरडे, त्वचारोग व सौंदर्य चिकित्सक, कोरडे स्किन क्लिनिक वाशिमचा संचालक असून त्वचा रोगावरील वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी आपणाकरिता अपलोड करत असतो. त्याच्यापैकीच आज हा हर्पिस झोस्टर म्हणजेच नागिनचा व्हिडिओ. तर नेमकं नागिन काय आहे, त्याची लक्षणे काय आहेत, त्याचप्रमाणे ते कुठं होते, या सगळ्या गोष्टींवर आज मी आपणास माहिती सांगणार आहे. तर नागिन हा जो आजार आहे हा त्वचेचा आजार आहे. त्याचप्रमाणे झोस्टर व्हायरस या विषाणूपासून तो होतो. तर याच्यामध्ये नेमकं काय होते, तर जेव्हाही प्रतिकारशक्ती कमी होते किंवा लंग्स डिसीज आहेत किंवा किडनीचे काही आजार आहेत ते झाले तर, किंवा एखाद्या ज्या पेशंटला ट्रान्सप्लांट केले गेलेलं आहे अशा पेशंटमध्ये, किंवा HIVच्या काही HIV बाधित रुग्णांमध्ये व्हॅरिसेला झोस्टर व्हायरसचं रिॲक्टिवेशन होते आणि त्याच्यामुळे व्हॅरिसेला झोस्टर म्हणजेच नागिन निर्माण होते. तर याच्यामध्ये नेमकं काय लक्षणे निर्माण होतात, तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या भागात नागिन होते त्या ठिकाणी दुखायला लागते, त्याच्यानंतर तिथं रॅश निर्माण होते आणि त्या रॅशवर आग व्हायला लागते किंवा त्या ठिकाणी दाह निर्माण होतो. तर याच्यामध्ये काय होते नेमकं की सुरुवातीला पुरळं निर्माण होतात आणि हे पुरळं नंतर द्रव पदार्थाने भरले जातात किंवा कधीकधी त्याच्यामध्ये पू देखील निर्माण होत असतो. या आजारामध्ये खाज देखील निर्माण होऊ शकते. तर ह्या प्रकारची लक्षणे याच्यामध्ये आढळून येतात. याचे जे कॉम्प्लिकेशन आहेत ते कॉम्प्लिकेशन काय आहेत, तर PHN म्हणजेच पोस्ट हर्पेटिक न्यूरॉलजिया, म्हणजेच जेव्हा नागिन बरी होते तर नागिन बरी झाल्यानंतर देखील ती ज्या भागात झालेली आहे त्या भागात सतत दुखणे हे एक लक्षण निर्माण होते. त्याचप्रमाणे जर नागिन चेहऱ्याला झाली असेल आणि डोळ्याच्या आजूबाजूला झाली असेल तर डोळ्याचा ऑक्युलर कॉम्प्लिकेशन म्हणजे डोळ्याचा काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. याच्यामध्ये नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हर्पिस झोस्टरमध्ये लवकरात लवकर म्हणजेच 72 तासाच्या आत ट्रीटमेंट चालू करायला पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे आपल्याला परिणाम मिळतील ते चांगले मिळतील. तर कोरडे स्किन क्लिनिकमध्ये आतापर्यंत नागिन या आजाराचे अनेक रुग्ण बरे केलेले आहेत.